संपूर्ण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यासाठी भारतीय हवामान खात्याचा दीर्घपल्ल्याच्या अंदाजात सरासरीपेक्षा अधिक पाऊस महाराष्ट्रात सांगितलेला आहे. आणि जून आणि जुलै महिन्याचं, म्हणजे जुलै महिना आज आपल्याला 22 आहे, जवळजवळ 2/3 त्याचं जुलै महिना संपलेला आहे. जून आणि जुलैचं बघता तेवढाच पाऊस झालेला आहे, सरासरीपेक्षा थोडा अधिक झालेला आहे. आणि आपल्याला ते 106% सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज दिलेला आहे.
बरोबर.
म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या 2 महिन्यामध्ये, तसं रेनियस मंथ जुलै असला तरी ऑगस्टमध्ये चांगला पाऊस होतो. आणि ऑगस्ट येण्या सप्टेंबर महिन्यामध्ये अधिक पाऊस झाला तर दीर्घ पल्ल्याचा अंदाज बरोबर येणार आहे.
अच्छा.
आणि भारतीय हवामान खात्याचं गेल्या 4 ते 5 वर्षापासून दिलेला दीर्घ पल्ल्याचा अंदाज चुकलेला नाही आहे. म्हणजे उलट पद्धतीने जर मी असा विचार केला तर ऑगस्ट महिन्यामध्ये, जरी ऑगस्ट महिना हा पावसाचा खंड असणारा महिना असला तरी यावर्षी ऑगस्टमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे.
बरं.
आणि त्याचं सविस्तर डिटेल्स कोणत्या भागात किती पाऊस होणार याची शक्यता तर ती 1 ऑगस्टला सांगितलेली जाईल.
बरं.
आणि कदाचित 2025च्या ऑगस्टमध्ये, ह्या वर्षीच्या ऑगस्टमध्ये पावसाला खंडही असणार नाही. जसं 2022 साली ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. त्यामुळं एकदम एक्झॅक्ट किती टक्के आज बोलता येणार नाही, पण ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला पाऊस असण्याची शक्यता आहे. कारण ज्या पद्धतीचा पाऊस जून आणि जुलैमध्ये झालेला आहे त्यामुळे चांगल्याच पावसाची अपेक्षा आपण ऑगस्ट महिन्यामध्ये करूया.
बरं.